नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमचा सर्वांचा आवडतो युट्यूब चॅनल Ganesh Tambe vlogs मध्ये. मी आज मौजे लेंगरे, तालुका खानापूर, जिल्हा सांगली या ठिकाणी आलोय. दिनांक 12/1/2024 म्हणजे येत्या 12 तारखेला या ठिकाणी भव्य आणि दिव्य असं एक आदत एक बैल मैदान या ठिकाणी संपन्न होणार आहे. तर त्या मैदानासंदर्भात आढावा घेण्यासाठी आलोय. आपल्यासोबत लेंगरे गावातील काही बैलगाडी क्षेत्रातील आपल्या मित्रमंडळी, तरुण वर्ग आणि ग्रामस्थ उपस्थित आहेत, आयोजक वगैरे. तर जाणून घेऊ एकंदरीत 12 तारखेचं कसं नियोजन आहे आणि कशा प्रकारे मैदान पार पडणार आहे. या ओळख्यात आपल्या ओळख वशिल्याचं काय चालणार का? सागर पल्ला किती फूट आहे आपला?
बरोबर.
योजना गाडी कमी जास्त झाली तर बक्षीस हाही भेटणार का?
हा,
शेपूट चावला, मारहाण झाली, त्याच्यावरती काय ऑब्जेक्शन होणार तुमचं?
100%.
मित्रांनो, जसं बोललो, आपल्यासोबत आयोजक कमिटी, तरुण वर्ग, ग्रामस्थ मंडळ आणि सर्व या ठिकाणी उपस्थित आहेत. सागर मधले आहेत आपल्यासोबत. आता सागरचं नाव सांगायचं म्हणजे तुम्हाला गरज नाही, कारण नेहमी प्रत्येक मैदानावरती आपल्याला सागरच्या 4-5 गाड्या तरी आपल्याला पाहताना दिसतात. तर पहिल्यांदा सागरकडून जाणून घेऊ आणि नंतर जरा आयोजकांच्याकडे जाऊ. सागर नमस्कार.
नमस्कार, बोला.
काय 12 तारखेला आदत बैल मैदान आहे, कसं काय नियोजन आहे सांगा बैलगाडी मालकांना.
हो, बरोबर. आपण हे मैदान आदरणीय टेंभुर्णी जनक माननीय अनिलभाऊ बाबर यांच्या वाढदिवसानिमित्त औचित्य साधून घेतलं आहे आणि एक आदर्श मैदान कसं असावं ह्याचा एक आपण इथं हे करणार आहे. तर आपण हे मैदान प्रामुख्याने एक आदत एक बैल घेतलं आहे आणि ते एकदम असं माझ्यातलं असं नामांकित मैदान कसं होईल याचं आपण उदाहरण देणार.
म्हणजे चांगलं रीतसर पारदर्शक
एकदम एकदम एकदम. आणि दुसरी गोष्ट सांगायचं झालं तर लेंगरे गावाला खूप मोठी पार्श्वभूमी आहे. तुम्ही कुठं जरी कोणाला जरी विचारलं तरी तुम्हाला सांगतील, कारण की लेंगरे गाव म्हटलं की एक आदरणीय आदर म्हणजे आदर्श मैदान कसं असतं हे सगळ्यांच्या डोळ्यासमोर येतं.
आदर्श मैदान किंवा बरोबर.
त्यामुळे इथं काय कुठली पार्सलिटी होणार नाही किंवा कुठली चिटिंग होणार नाही, काय नाही. इथे एकदम पारदर्शक मैदान होणार.
आता सागर विषय काय होतो, आपण नेहमी मैदानात आहे रोज, प्रत्येक ठिकाणी तो असतो, मी असतो, सगळे येतात तुमचे मित्रमंडळी. भरपूर ओळखी आहेत आपल्या. ओळख वशिल्याचं काय चालणार का?
100% नाही, 100% नाही.
कोण येऊ द्या,
कोणी आपला असू दे तुपला असू दे कोणी नाही. इथं सगळ्यांच्या समोर पारदर्शक चिठ्ठ्या पाडल्या जाणार, सगळ्यांच्या हस्ते चिठ्ठ्या पाडल्या जाणार, वरती चिठ्ठ्या पाडल्या जाणार नाहीत, सगळ्या शेतकऱ्यांच्या हस्ते चिठ्ठ्या पाडल्या जाणार. आणि असं एकही म्हणजे असं काय होणार नाही की तसं तिथं म्हणजे गालबोट लागेल असं.
म्हणजे कुठं चुकीचं काय प्रकार होणार नाही.
हा, 100% नाही, खात्रीने सांगतो, 100% असा काय गैरप्रकार होणार नाही. त्यामुळे कोणी 100% 100% काय विषय,
बैलगाडी मालकांनी आपलं बिनधास्त आहे. माझी एक विनंती राहील, ओळख वशिलावाल्यांना आलं तर चालेल म्हणायला लागेल सागर, बरोबर ना?
100% 100 बरोबर.
कारण काय होतं, ओळख वशील लागला की मैदानाची बिघडून जातं मैदान.
इथं कुठली कुठलीच पार्सलिटी होणार नाही याची गॅरंटी.
हा, पार्सलिटी नकोच आपल्याला, कारण पार्सलिटी झाली की नाही काय होतं मग मी सागरच्या ओळखीचा आहे, भरपूर ओळखी निघतात आणि ओळखीतनं काय होतं, ओळखीवाला दिसला की मग गोरगरीब अन्याय होतो.
हा,
त्यामुळे ओळख वशिला नाही तेवढं मैदान. आणि तुमच्या गावची परंपरा किंवा तुमच्या गावचा जुना इतिहास सगळ्यांना माहिती आहे.
खूप मोठा जुना इतिहास आहे.
रितसर पारदर्शक मैदान संपन्न पार पडतं. साधारणतः सागर पल्ला किती फूट आहे आपला?
बरोबर आपला आपला पल्ला 900 ते 950 फूट पल्ला आहे. नकळत ओराटे आणि आपल्याला प्रामुख्याने 8 फाट्या आहेत.
950. हा, बर,
8 फाट्या तर आपण टोटल फक्त 512 गाड्यांची नोंद घेतली जाणार आहे. म्हणजे जो लवकर येऊन गाडीची नोंद करेल हजेर तो वजेर, त्याला चान्स भेटेल.
त्याला चान्स भेटेल, हजेर टू हजेर.
कारण की आपण 512च्या गाडीच्या पुढे 513व्या गाडीसाठी नोंद करणार नाही. त्यामुळे 500 गाड्यांची नोंद आपल्याला लिमिट आहे, तेवढीच आपण गाडी नोंद करणार आहे.
नक्कीच मित्रांनो, एक आगळं वेगळं आपण नियोजन म्हणतो का नाही त्याप्रमाणे, म्हणजे थोडक्यात बघा की गाडी आली म्हणून किती घ्यायची त्याला मापन असं नाही. यांनी आकडा 512 513वी सुद्धा गाडी नोंद होणार नाही.
नाही होणार, नाही होणार,
म्हणजे एवढं तर त्यांचा अंदाज कसला तर तेवढ्याच गाड्या घेतल्या जाणार, त्यात सेमी होणार आणि त्यातच फायनलला गाड्या राहणार. ह्या हिशोबावर फक्त 512च गाड्यांची नोंद होणार. त्याच्यावर गाडी आली, जवळच असला लांबचा असला डबल पैसे देतो तरी तुमची नोंद होणार नाही.
नाही घेणार.
512च्या वर नोंद नाही. सागर, आता एकंदरीत मैदानाचं तुला सांगायची गरज नाही, आता तू नेहमी मैदान असतो. अजून का बैलगाडी मालकांना काय सांगशील मैदाना संदर्भात? अजून वैयक्तिक तू काय सांगशील?
नियमावली सांगायचं झालं तर आपण जसं आपलं मायणीमध्ये जोयत फाउंडेशनचं मैदान घेतलं आपण, त्याच्या किंवा आता दत्त जयंतीचं मैदान झालं वडकीचं, त्याचा एक आदर्श आपण घेतोय डोळ्यासमोर आणि आपण मैदान हे एकदम पारदर्शक करणार आहे, 100% करणार आहे.
हो, वडकीला
म्हणजे प्रयत्न नाही करणार तर 100% करणार आहे आपण. आणि पहिले नियम म्हणजे पंचांचा निर्णय अंतिम राहील, तिथं कोण वाद करणार नाही, काय नाही.
अंतिम, बरोबर बरोबर बरोबर.
हा, तर झेंडा पंच म्हणून आपण धानड बाप्पा असतील आणि आपले हे असतील
सोमनाथ हो,
सोमनाथ जगदाळे असतील पेडगावचे. नंतर समालोचक म्हणून आपण महाराष्ट्रात बुलंद आवाज आपला सुनीलजी मोरे आहेत, किरण बिसे असतील किंवा आमचे बुडगावचे सुपुत्र, नाही बुडगावचे सुपुत्र भरत असतील.
विजय, हा भारत भारत, हा
हा, आणि दुसरी गोष्ट आपण निकाल हा बैलाचा कुठलाही पार्ट अंतिम रेषेला जो असणार आहे त्याला निकाल देणार आहे आपण. पायावरती निकाल नाही, बैलाचा कुठलाही पार्ट हा पार्टवरती निकाल देणार आहे.
म्हणजे पार्ट वरती तोंड असो पाय असो.
काय असेल बैलाचा कुठलाही पार्ट असेल त्याच्यावरती निकाल आहे. दुसरी गोष्ट एक फॉलला निकाल आहे.
बर बर, हो बरोबर.
हा, आता आदत बैल मैदान आहे म्हटल्यानंतर काहीतरी इकडे तिकडे होतं, तर आपण एक जर वासरू जरी किंवा बैल जरी एका चाकोरीत नुसता जाऊन आला तर त्याला निकाल आहे. पण पूर्ण जर ट्रॅक जर सोडून जर गाडी दुसऱ्या ट्रॅकमध्ये गेली तर निकाल नाही.
म्हणजे थोडक्यात एक बैल किंवा एक छकड्यात चाक जर पलीकडून अलीकडे आलं तर गाडी बाद आहे.
हा हा, गाडी बाद आहे,
लॉबील निकाल आहे मित्रांनो, म्हणजे तासात हा या तासात जर आला तर निकाल आहे, परंतु तासाच्या पलीकडे बैल जर गेला किंवा छकड्यात चाक जर गेलं तर ती गाडी बाद धरली आहे.
लॉबीला निकाल आहे. हा, तर बाद दिली जाणार.
आता सागर, हा झाला नियमावली तुमचा विषय म्हणजे आपला वरचा, परंतु सुट्टी ठिकाणी आता कसं नियोजन, कारण आपण भरपूर मैदान बघितले. काल <clears throat> कारव्याला झालं किंवा आताचा परवा दिवशी वडकी झालं, चाकणपासून एक पद्धत चालू झाली, पट्टा पद्धत खालची, तर तुमच्या इकडे तसं नियोजन आहे का काय?
100%, 100%, 100% नियोजन आहे. कारण की आपण चाकणचं बघितलं, तुम्ही चाकणचं मैदान कसं, चाकणच्या मैदानानंतर आपण ते मायणीचं मैदान घेतलं, तसंच त्याच पद्धतीने आपण खाली बॅटनची पद्धत करणार आहे, खाली बॅटन लावणार आहे, पट्टा व्हाईट पट्टा कलर, आणि त्याच्या पुढे जर सुट्टी मेकरचा जर पाय असेल किंवा बैलाचा जर पाय असेल तर आपण ते चेक करून गाडी ती बाद करणार आहे आपण.
हो हो, नक्की नक्कीच, गाडी बघ, नक्की नक्की.
त्यामुळे तिथं काय खाली काय गोळ होणार नाही, खाली एकदम रितसर गाड्या सुटणार, त्यामुळे काय अडचण नाही,
<clears throat> कारण मित्रांनो, जोया युथ फाउंडेशनचं मैदान जे पार पडलेलं, सागर पण त्याच्यात होता आणि चांगलं मैदान एकदम सुंदर पारदर्शक पार पडलेलं, नाव म्हणजे नाव घ्यावं असं मैदान झालेलं. तसंच मैदानाचं आयोजन लेंगऱ्याला सुद्धा आहे.
100% होणार आहे.
त्यामुळं इथं असं वळख वशीला काय नाही, नियमानं सगळं होणार आहे. खालचं जे सुट्टी ठिकाणी ती पट्टा पद्धत यूज केली जाणार आहे. त्याच्या पुढे सुट्टी मेकर किंवा बैल जरी गाडी सुटली तर इथं जर स्क्रीनवरती दिसलं, खालचा पहिला निकाल बघितला जाणार, त्याच्यानंतरच वरचा निकाल घोषित होणार आहे. मी जरा आता अशफाक भाईंच्याकडे येतो. नमस्कार, काय सांगाल आता 12 तारखेला एक आदत एक बैल मैदान आहे, तुमचे नेत्यांच्या वाढदिवसानिमित्त, काय बैलगाडी मालकांना काय सांगाल, कसं मैदान होणार आहे?
नमस्कार. मैदान काय एकदम रितशीर, एकदम करेक्ट मैदान होणार. मैदानात काय कोणाचा वशिला कोणाचं काय असेल काय चालणार नाही. एकदम नेत्यांच्या वाढदिवसानिमित्त मैदान होणार आहे आणि एकदम करेक्ट मैदान होणार आहे. त्यात काय कोणाचं काय चालणार नाही.
नक्कीच.
हा, एकदम पद्धतशीर काय.
आता अशफाक भाई, महत्वाचा प्रश्न काय होतं, बक्षीस जे दिले जातात पॅम्पलेटवर, तुमचं कसं नियोजन आहे?
हम्म हम्म
गाडी कमी जास्त झाली तर बक्षीस हाही भेटणार का?
हा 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 एक रुपया त्यात काय कमी जास्त काय नाही. जी बक्षीस आम्ही ही केलंय ती देणार करेक्ट.
नाही, विषय आम्ही विचारण्याचा मुद्दा काय माहितीये का, बैलगाडी मालक येतात, काय आयोजकांनी आपण पाठीमागच्या काळात तुम्ही पण बघितलं असेल की बक्षीस द्यावायची एक आणि गाडी थोडीफार कमी जास्त झाली की मनाच गाडी कमी आली आम्ही हे देऊ शकत नाही, मग ती बैलगाडी मालकावर येतो आणि कुठेतरी मैदानाला गालबोट लागतो.
किती बी गाडी. नाही नाही. हम्म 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 हम्म.
त्यामुळे तुम्हाला हा प्रश्न विचारला, तसं काय होणार आहे का?
नाही नाही, तसलं काय नाही. महत्वाचा विषय आहे मैदान लेंगऱ्याचं एकदम रितशीर असतंय.
हो सर, हो,
लेंगरे गावचं नाव एकदम म्हणजे वर आहे, त्यामुळे मैदानात बक्षिसात एक रुपया कमी नाही.
पहिल्यापासून तुमच्या
जे बक्षीस आम्ही जाहीर केलं हा करेक्ट होणार.
सगळ्यांना एकसारखा आणि न्याय सगळ्यांना एक समान भेटणार, कोणावर अन्याय नाही, काय नाही, काय नाही.
गाडी जास्त हो, एकदम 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 करेक्ट. काय बघ, काही सुद्धा नाही त्यात, कसली पर्सनॅलिटी नाही.
नक्कीच. बैलगाडी मालकांनी सकाळी आपलं मैदान साधारणतः 9 वाजेपर्यंत चालू करायचं का?
होय, 9ला चालू, पहिला गट पाळणारच 9ला. 9ला करेक्ट पहिला गट पाळणार.
म्हणजे बैलगाडी मालकांनी फक्त सहकार्य करा, वेळेत हजर राहा.
हो, वेळेवर हजर एकदम करेक्ट या.
काय होतंय, लेट झालं का नाही, जेवढी लेट प्रवेश फी चालू होणार नोंद, तेवढा लेट गट पळणार, तेवढा लेट सेमी होणार, परत अंधार होणार, मग अंधार झालं की कमिटी कन्फ्युज होणार, मग उद्या फायनल म्हणलं, दुसऱ्या दिवशी फायनल म्हणलं की बैलगाडी डबल भाडं आलं, सगळा खर्च तुम्हालाही डबल होतोय आणि आयोजकांना पण डबल.
हम्म. हा, तुम्हाला हा त्याच त्रास होणार लेटला. बैल आल्याला त्रास आहे. हा, त्याला
दुसऱ्या दिवशी जी मग ते परमिशन काढा किंवा काय, भरपूर या त्रुटी होतात. त्यामुळं लवकर या. लवकर आल्यानंतर गाड समजा 9, 9:30 पर्यंत जर आपलं मैदान चालू झालं तर नक्कीच स्वच्छ सूर्यप्रकाशामध्ये आपल्या मैदानाचा 6 वाजता फायनल हा होणारच. त्यामुळे बैलगाडी मालकांनी सहकार्य करा आणि लवकर उपस्थित राहा. नोंद आपली किती वाजेपर्यंत चालू राहणार आहे?
1 वाजेपर्यंत.
1 वाजेपर्यंत आपलं नियमानुसार, 1च्या पुढे बंद.
नाही, बंद बंद.
हा, म्हणजे बैलगाडी मालकांनी लक्ष द्या, 1च्या नंतर नाव नोंदणी होणार नाही.
नाही. नाही होणार.
कोणी येऊ द्या, अगदी तो म्हणला अस्पाक बायचा ओळखीचा आहे किंवा सागरचा आहे, कोणाचा काय नाही, एक नंतर पूर्ण पुस्तकच जमा.
कोणी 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 नाही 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 बंद, जमा जमा बंद.
कमिटीने सांगितलंय गाड्या कमी येऊ जास्त येऊ, आम्हाला का पैसे कमवाय मैदान नाही.
नाही नाही नाही.
त्यामुळे जेवढे रक्कम दिलेली आहे तेवढी रक्कम तुम्हाला निश्चित भेटणार आहे. त्यामुळे बैलगाडी मालकांनी बिनधास्तपणे येत्या 12 तारखेला मौजे लेंगरे, तालुका खानापूर, जिल्हा सांगली या ठिकाणी उपस्थित राहून या मैदानात शोभा वाढवा. मैदान सुंदर, पारदर्शक आणि नियमाप्रमाणे पार पडणार आहे. इथं कोणावरही अन्याय होणार नाही, ओळख वशिला अजिबात चालणार नाही. तरी माझी महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी मालक, चालक आणि बैलगाडा प्रेमींना विनंती राहील, आपण येत्या 12 तारखेला मौजे लेंगरे या ठिकाणी उपस्थित राहावा आणि कार्यक्रमात शोभा वाढवा. नाव सांगा की तुमचं.
माझं नाव निहार फिरोज शेख.
निहाल शेख. कसं होणार आहे निहाल शेख मैदान 12 तारखेचं?
मैदान काय, मैदान पारदर्शकच होणार. इथं वशिला बाजांना अजिबात थरार नसणार आहे मैदानात.
कोणी आलं तरी?
कोण जरी आलं तरी, आमची गाडी असली तरी आम्ही कुठल्या साय म्हणजे कुठल्या पण कडन आली तर आम्ही पळवणार.
महत्वाचं आता तुमचं गाडी म्हणून म्हणलंय, गावचं कसं पाळणार? गावच्या गाड्या गट वेगळा असणार आहे का तसं काय?
नाही नाही, गावच्या गाड्या सरसकट. नाही नाही, जिथनं येईल तिथनं सरसकट आहे त्यात.
तिथनं येईल तिथनं. बघा मित्रांनो, एक आगळं वेगळं नियोजन म्हणतो ना आपण थोडक्यात, म्हणजे कोणाची ओळख नाही. गावची गाडी जरी असली, चिठ्ठी उचला, चिठ्ठी जिथनं येईल, मग एक नंबर तासा येऊ द्या, मधनं 4ला येऊ द्या किंवा 8ला येऊ द्या, जिथनं येईल तिथनं पळायचं.
कुठनं पण.
असं नाही की गावची गाडी आहे गावगट वेगळा, असं काय नाही. त्यामुळे गावगट वगैरे इथं काय होणार नाही. 12 तारखेला अजून काय बैलगाडी मालकांना काय सांगाल, कशा प्रकारे तुम्ही?
काय, बैलगाडी मालकांनी सहकार्य करावं मैदानासाठी. मैदानात आपण कुठलीही बोगसगिरी चालू देणार नाही, कारण आम्हाला आमच्या नेत्याचं नाव महत्वाचं आहे.
अजिबात.
आम्ही नेत्याच्या नावावर मैदान घेतो.
बरोबर बरोबर.
हा, त्यामुळे मैदान पूर्ण पारदर्शक झालं पाहिजे आणि बैलगाडी मालकांनी त्या गोष्टीसाठी सहकार्य केलं पाहिजे.
नक्कीच बैलगाडी मालकांचं सहकार्य असलं तर 100% मैदान व्यवस्थित पार पडतंय.
मैदान फायनल आपण 5, 5:30 वाजता फायनल करायचं मैदानात.
नक्की नक्कीच नक्कीच. मी आता सागर बस येतो जरा. बोलतोय, बोला बोला. काय
बोल की दोन गोष्टी काय.
काय 12 तारखेच काय सांगाल, मैदानची रूपरेषा कशी आहे काय?
मैदान काय रितसरच होणार मैदान. भले आमची गाडी, आमचा पायरा कुठला बी असून दे, आतला असून दे बाहेर, जर ज्यावेळेस आम्हाला वाटलं आमची गाडी बाहेर नाही आली तर आम्ही गाडी पळवणार नाही, पण आम्ही मैदान रितसर करणार. आम्ही मैदान हे म्हणायचं नाही कोणी की ते जलवा मधनं पळाला आणि हे असं झालं.
म्हणजे कोणी म्हणायचंच नाही आमची. हा हा
आम्हाला वाटलं बाहेर आहे गाडी, बांधून ठेवायची गरज नाही आपल्याला. एक मैदान बाहेर आपण मस्त पाहिजे ते गाड्या मारतोय, गावात गरज नाही आपल्याला.
क्या बात, नक्की नक्की, बरोबर.
जिल्हा परिषद सदस्य फिरोज बाया यांच्या नावाला अजिबात हे नाही लागलं पाहिजे आणि अनिल भाऊच्या सुद्धा नावाला ही कायम नाही लागला पाहिजे.
काय बना लागणार पाहिजे, बरोबर, गालगोट नाही लागला पाहिजे, बरोबर, नक्कीच. हे एक आगळं वेगळं नियोजन असतं मित्रांनो.
हा हा
काय असतं, जे आपण मैदान ज्या संदर्भात घेतोय किंवा ज्यांच्या ह्याच्या वाढदिवसानिमित्त किंवा यात्रेनिमित्त मैदान घेतोय, महत्वाचा यात विषय काय होतो, मैदानाला गालगोट लागला म्हणजे सगळ्या गोष्टींना गालगोट लागतो.
नाही नाही, ते काय कसं आड्यात आहे ह्यांचा आता जलवाल्यानं मैदान घेतल्या आणि ह्यांची गाडी मधनं पळल असं काही गैरसमज होणार नाही.
मधनं पडली होणार
कारण का आम्हाला जिथं म्हणजे चिठ्ठ्या काय तुमच्या समोरच, आम्ही सुद्धा पाळणार नाही, कोण नाही. जे शेतकरी जे बैलवाले ते आपले ह्यांनीच उचलायची. आमची जरी गाडी कडल निघाली, आमची इच्छा झाली पळवणार अन्यथा बांधून ठेवणार, बरोबर आहे की नाही?
नाही तर बांधून ठेवणार. नक्की नक्कीच. एक आगळं आगळं वेगळं नियोजन आहे.
त्यामुळे कुणी म्हणजे म्हणाय नको की बाबा जलवावाली अशी करते झालं तसं, असा काय विषय.
नाही नाही, चांगलं नियोजन आहे मित्रांनो 12 तारखेचं.
हा
मला तर म्हणजे आता तुम्ही एवढं सांगितलं, अशा प्रकारे जर मित्रांनो मैदान होणं काळाची गरज आहे, कारण कुठं अन्याय नाही झाला ना तर मग कुणाला सर्वसामान्य उजाडा देतोय
अहो हो बरोबर आहे ना. चांगलं मैदान गोरगरिबाला नंबर, मी तर म्हणतो गोरगरिबाला नंबर मिळाला पाहिजे. ते ही वशिलाबाजी झालीच नाही पाहिजे मुळात.
ना. आणि नक्कीच, आणि महत्वाचं सांगायचं म्हणजे या 2-3 मैदान आता गेली झाली का नाही, त्याच्यावर अनुभव आला की खालनं सुट्टीच्या ठिकाणी जर गाड्या व्यवस्थित सुटल्या तर नवीन चेहरे बैलगाडी क्षेत्रात दिसायला लागलेत आणि कुठेतरी सर्वसामान्य बैलगाडी मालक उजेडात यायला लागले.
हा हा हो हो 100% दिसणार आहे ते, उजाड द्यायला लागले, बरोबर आहे.
त्यामुळे तुमचं जसं नियोजन आयोजन आगळं वेगळं नियोजन आहे, सुंदर पारदर्शक, हे अशी मैदान होणं काळाची गरज आहे.
हा हा.
मी सागर बस येत होता जरा. सागर, महत्वाचा प्रश्न आता जातो होता, शेपूट चावला मारहाण झाली, त्याच्यावरती काय ऑब्जेक्शन होणार तुमचं?
100% ऑब्जेक्शन असणार आहे. आपण एक नियम तयार केला असा की जर बायचान्स शेपूट चावताना जर घावला एखादा ड्रायव्हर, मग तो कुठलाही असू दे, तर आपण त्याला आमच्या तालुक्यात 6 महिने बॅन केलंय. 6 महिने त्याने आमच्या तालुक्यात कुठल्याही मैदानात गाडी हाणायची नाही.
खानापूर तालुक्यात हाणाचीच ना गाडी, कुठलाही ड्रायव्हर असला तरी.
खानापूर तालुक्यात हो नाही हाणायची गाडी त्याला, कुठलाही ड्रायव्हर असो त्याने खानापूर तालुक्यात 6 महिने त्याला बंदी राहील आणि ती गाडी बादच केली जाईल. दुसरी गोष्ट, समजा दात आदत बैल मैदान आहे आणि गाडी जर दात लावला असला तर ती दुसरा जर असला सापडला, ते कोणी ऑप्शन घेतलं तर आपण ती गाडी बाद करणार आहे.
दुसरा बात करणार.
हा,
ऑब्जेक्शन घ्यायला किती वेळ असणार आहे?
फक्त 2 गटापुरतच, म्हणजे ऑप्शन घ्यायला 2 गट पळूनच, हा 2 गट पळायच्या अगोदर त्यानं ऑप्शन घेतलं तर ते ऑप्शन स्वीकारलं जाईल, नाहीतर ऑप्शन स्वीकारलं जाणार नाही.
2 गट पळणे
तर परत तो नंतर फायनलच्या वेळेला तर म्हणा ते ना दात लावला होता असं तसं तसं नाही, ज्या त्या वेळेला ऑप्शन घेतलं पाहिजे.
बरोबर, ज्या त्यावेळेस ऑब्जेक्शन घेतलं चेक केलं जाईल.
हो,
बैलगाडी मालकांनी लक्ष द्या, ऑब्जेक्शन असेल 2 गट पळायच्या अगोदर ऑब्जेक्शन घ्या आणि 2 गटांच्या नंतर जर ऑब्जेक्शन घेतलं तर ते ऑब्जेक्शन तुमचं गृहीत धरलं जाणार नाही आणि कुणावर अन्याय होणार नाही.
आणि आपण जातानाच दात चेक करून सोडणार आहे गाड्या सगळ्या खाली.
त्यामुळं हा बोला की.
हा, इथं आपले पंच असणार आहेत 4-5 ठरवलेले, हा माहितीचे, तर ते खाली जाताना आपण दात चेक करून गाड्या खाली सोडणार, त्यामुळे का तशी काय अडचण येणार नाही.
बर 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 माहितीचे.
पण तरी पण त्यातनं पण जरी आली तरी आपण ती गाडी बाद देणार आहे तशी दात लावला असता तर.
नक्की नक्कीच, म्हणजे कुणाला टेन्शनच नाही, कोणी बैलगाडी मालकाने ऑब्जेक्शन घ्यायला नको, कारण इथनं सोडतानाच आपण आदत सोडणार आहे.
नाही नाही, हो, दात चेक करून, हो, बाहेर बाहेरच बाहेर
दोसा असला की डायरेक्ट बाहेर काढणार इथनंच. आगळं वेगळं मित्रांनो नियोजन, सुंदर पारदर्शक असं नियोजन होणार आहे. तर 12 तारखेला आपण मौजे लेंगरे, तालुका खानापूर, जिल्हा सांगली या ठिकाणी उपस्थित राहावा. सुंदर आणि पारदर्शक मैदान संपन्न होणार आहे. तर या मैदानाला बहुसंख्येने उपस्थित राहावा आणि लेंगरे ग्रामस्थांना सहकार्य करा एवढी विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. बाळूमामांच्या नावानं चांगलं.
सांग बरं.